च्या वतीने आज पूर्ण राज्यभर कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्न, आर्थिक प्रलंबित प्रश्नाची सोडवणूक करण्यात यावी यासाठी पूर्ण राज्यभरात आंदोलन करण्यात येत आहे. सन 2016 ते 2020 हा करार, त्यानंतर 2020 ते 2024 हा करार पूर्ण आमचा आणखी प्रलंबित आहे. सन 2016पासून 2020पर्यंत आमची जी प्रलंबित आर्थिक आमचं जे प्रलंबित आर्थिक जे विषय आहेत ते शासनाच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं सोडवण्यात आले नाहीत. त्यानंतर माननीय एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री यांच्या काळामध्ये एसटीच्या कर्मचाऱ्यांना 6500 वेतनवाढ मिळाली. ही भरीव वेतनवाढ मिळाल्यानंतर हा करार एप्रिल 2020 ते मार्च 2024पर्यंतचा होता. या 4 वर्षाच्या कालावधीमध्ये जी आमची थकबाकी आहे ती थकबाकी अद्याप कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली नाही. हा करार एप्रिल 2024पासून लागू केला. एप्रिल 2024 ते ऑगस्ट 2024 या दरम्यान जी 5 महिन्याची थकबाकी एसटीच्या कर्मचाऱ्यांना देण्यात आली, परंतु आता ती थकबाकी 5 महिन्याची एप्रिलपासून मार्चपासून ती बंद करण्यात आलेली आहे. त्यामुळं एसटीचा कर्मचारी परत हवालदिल झालेला आहे. त्यामुळं आमची जी 4 वर्षाची थकबाकी आहे ही थकबाकीची रक्कम एसटीच्या कर्मचाऱ्यांना परत देण्यात यावी ही प्रमुख मागणी एसटीच्या कर्मचाऱ्याची एसटी कामगार संघटनेच्या वतीने आज पूर्ण राज्यभर करून घेण्यात येत आहे. त्याचप्रमाणे 2018पासून एसटीच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याची रक्कम, महागाई भत्त्याच्या फरकाची रक्कम देण्यात आलेली नाही. 2008 माननीय न्यायालयाने निर्णय देऊन सुद्धा एसटीच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याची फरकाची रक्कम देण्यात आली नाही, ती सुद्धा देण्यात यावी ही प्रमुख मागणी आज आमच्या आंदोलनात आहे. अनेक विषय आमच्या समोर आहेत. एसटीच्या कर्मचाऱ्यांना कपडा वाटप झाला, त्याचं शिलाई भत्ता दिला नाही. शासकीय कर्मचाऱ्यांना आज 53% महागाई भत्ता झालेला आहे. आम्हाला 45%वर तिची बोलवण होत आहे, म्हणजे आणखी आमचा 8% प्रलंबित महागाई भत्ता आहे. शासकीय कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता लागू होऊन सुद्धा आम्हाला शासकीय एसटीच्या कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता लागू झाला नाही. ही प्रमुख मागणी आज आमची आहे. त्यामुळं आज पूर्ण राज्यभर एसटीचे कर्मचारी एसटी कामगार संघटनेच्या वतीनं आज प्रत्येक आगाराच्या गेटवर निदर्शने करत आहेत आणि आमच्या भावना शासनापर्यंत तुमच्या माध्यमातून पोहोचाव्यात एवढीच विनंती या ठिकाणी आम्ही करतोय.
महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेतर्फे पूर्ण राज्यभर निदर्शने आंदोलन प्रत्येक युनिटच्या गेटसमोर आमचे कर्मचारी करत आहेत. आणि यासाठी प्रमुख मागण्या हे आहेत की आज आमच्या राज्य शासना एवढा जो 53% महागाई भत्ता आहे तो आम्हाला महामंडळाला लागू व्हावा यासाठी आज आम्ही ह्या आणि कराराची जी थकबाकी आहे ती थकबाकी आतापर्यंत आम्हाला दिलेली नाही, ती पण आम्हाला देण्यात यावी. महागाई भत्ता तसेच वार्षिक वेतनवाढ जी आहे ती 1%चा जो आमचा फरक राहिलेला आहे तो देखील आम्हाला देण्यात यावा यासाठी आज राज्यभर आमचे आंदोलन आहेत. तसेच PFचे आमचे ॲडव्हान्सची जी रक्कम आहे ती देखील आज तागायत आम्हाला भेटत नाही. 6-6 महिने अर्ज केल्यानंतर 6-6 महिने त्याला आम्हाला वाट पाहावं लागत आहे. त्यामुळं त्या PFचे ॲडव्हान्स आम्हाला तात्काळ देण्यात यावे. तसेच यांत्रिक कर्मचाऱ्यांची जी तुटवडा झालेला आहे, त्याची भरती अद्याप बंद आहे. ती भरती तात्काळ करून ते जागा पूर्ण करण्यात यावी, यासाठी राज्यभर आमचे आंदोलन चालू आहे. यासाठी हे प्राथमिक आज पहिल्या टप्प्यात आमचं आंदोलन होत आहे. यानंतर जसे वरिष्ठाकडून आदेश येतील त्याप्रमाणे आमचे आंदोलन होत राहतील आणि हे आंदोलन आणखी तीव्र स्वरूपात पुढे वरिष्ठाच्या आदेशानुसार करण्यात येईल, एवढंच या ठिकाणी बोलतो. आणि
आपले जे प्रलंबित विषय ते सुटले पाहिजेत, आर्थिक सगळे निकाली निघाले पाहिजेत, एवढाच मी त्याच्या माध्यमातून सांगतो.
संघर्ष हमारा नारा है. संघर्ष हमारा नारा है.